तर नमस्कार मित्रांनो, अ, नुकतीच पावसाची चाहूल लागलेली आहे आणि आपल्या मोहिमेला तसा जोर आलेला आहे. पहिले दोन मोहिमे झाल्यानंतर आहे तिसरी मोहीम आपण पावसाळ्यातच केलेली. तर पुन्हा एकदा आपण पाकिरे वस्तीवरती आलोय, कारण तिथं अंगणवाडीमध्ये तेरा किट आत्ता आपण वाटणार आहे. पाऊस हलकासा सुरू आहे. आत्ता पंचवीस जुलैचा जो भयंकर पाऊस झाला त्यानंतर मग आपण एक दिवस गॅप घेतला आणि वातावरण बघून आज सत्तावीस तारखेला आपण पाकिरे वस्तीवरती आलोय. तर आज अ, आपण जे अंगणवाडीचे तेरा किट आहेत आणि त्याचबरोबर बालभारतीचे जे बालमित्र आहेत ते अ, अंकलिपी आहे ते वाटायचे राहिलेले, ती एक घेतोय पहिली ते पाचवी. आणि त्याच्यानंतर आपण घेरा केंद्रगडला वाटप करणार आहे रेनकोट वगैरे, चटई वगैरे. तर आत्ता आपण पहिल्यांदा पाकिरे वस्तीवरती जाऊयात. तिथल्या अ, अंगणवाडीतले किट जे आहेत ते आपण आणले सोबत, ते अ, त्या लहान मुलांसोबत अ, देऊयात आणि तो आनंद आपण आज घेऊयात पुन्हा एकदा. तर अ, चला बघू आजचा कसा दौरा आपला निघतोय आणि कस कोणता आनंद आपल्या पदरी पडतोय. चला.
सर्वांना नमस्कार. आपल्याकडं सफर स्वराज्याची हे यापूर्वी पण आलेले, आपल्या एक ते पाचच्या वर्गासाठी त्यांनी मदत केली होती. आता यावेळेस ते आपल्या शाळेतील अंगणवाडीसाठी मदत करायला आलेले आहेत. तर आपण आपल्या शाळेच्या वतीने आणि अंगणवाडीच्या वतीने त्यांचा छोटासा सत्कार स सम छोटासा सत सत्काराचा कार्यक्रम ठेव करूया. तर सर्वप्रथम सोमनाथ जगताप यांचा सत्कार आपल्या अंगणवाडीच्या मॅडम वाडकर मॅडम करतील. त्यानंतर विशाल भाग्यवान यांचा सत्कार आमच्या शाळेच्या उपशिक्षिका उकरंडे मॅडम करतील.
तर नमस्कार मित्रांनो, तर मागच्या आठवड्यात आपण राजमाचीच्या शाळेमध्ये साहित्य किट वाटलं, ती आपली दुसरी मोहीम होती. आणि पहिल्या मोहिमेमध्ये आपण याच पाकिरे वस्ती असेल, रायरेश्वर असेल आणि घेरा केंद्रगड अशा तीन शाळेमध्ये पहिली ते चौथी आणि अंगणवाडीत काही शालेय साहित्य वाटलं होतं. तर त्यावेळेस मग मॅडमने सांगितलेलं इथं अंगणवाडीत आहे तिथं, कारण ते आम्ही सुनील जो आहे आपल्यासोबत होता त्याने ते सांगितलं नव्हतं इथलं अंगणवाडीला. मग इथं आल्यावर समजलं आम्हाला, मग ठरवलं आहे पुढच्या वेळेस परत एकदा येऊया, अंगणवाडीचे जे किट आहेत ते घेऊन परत येऊ. आणि मागच्या वेळेस जे बालमित्र जे राहिलेले होते पहिले ते चौथे, ते पुस्तकं राहिले होते ते पण म्हणलं घेऊ आणि पहिली ते चौथी ते पण देऊ. आणि शा जे अंगणवाडी आहे त्यांच्यासाठी एक किट घेऊन आलेलो आहे आम्ही सध्या.
तर आता ही आपली तिसरी मोहीम आहे. तर आज आम्ही पाचच जण आले, जास्त मोठे किट नसल्यामुळं आम्ही पाचच जण यायचं ठरवलं. तर पर पुन्हा एकदा या शाळेत येऊन खरंच भारी वाटतंय, कारण मागच्या वेळेस जातानाच असं ठरवलेलं की परत ह्या शाळेत येणं होत राहणार आहे, कारण परत परत काही ना काही आपण मदतीच्या ओघाने का होईना पण ह्या लो मुलांबरोबर मॅडम सगळ्यांचा स्टाफबरोबर परत भेटण्याचा योग येईल. आणि त्यावेळेसच मागच्या वेळेस चांगले मैत्रीपूर्ण संबंध तयार झाले होते आणि खूप छान वाटलेलं मागच्या कार्यक्रमानंतर. इथं जे प्रेम आणि आम्हाला जे काय आपुलकी भेटली त्यातनं ठरवलं की आपण इथं दरवेळेस येत राहू. तर आजचा <clears throat> जास्त वेळ घेणार नाही, कार्यक्रम सुरू करणार आहे आपण लगेच. आता ज्या अंगणवाडीचे आहेत त्यांचे एक एक आपण किट वाटणार आहे.
राजलक्ष्मी रमेश पाकेरे. ये बाळा इकडे. इकडे बाई, इकडे. ईशान लहू पाकेरे. संस्कृती संदीप पाकेरे.
नमस्कार सर्वांना. आज आपल्याकडे सफर स्वराज्याची या टीमने आपल्याला शालेय साहित्याचं वाटप केलेलं आहे. गेल्या वेळेस गेल्या वेळी ते आले होते तेव्हा पहिली ते चौथी या सर्वांना दिलं होतं, पाचवी सॉरी पहिली ते पाचवी या सर्वांना शालेय साहित्य दिलं होतं. त्यामध्ये बालभारती काय उजळणी अंकलिपी जी आहे ती राहिली होती, ती आज त्यांनी सर्वांना दिले, पहिली ते पाचवी सर्व विद्यार्थ्यांना. आणि विशेष म्हणजे आज जो उपक्रम होता त्यांचा तो होता अंगणवाडीसाठी. अंगणवाडीच्या सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी किट, शालेय किट जे आहेत त्याचं वाटप केलेलं आहे. आणि आज ते सकाळी सव्वा आठला आले होते, पण आपली शाळा भरणार होती नऊला, त्यामुळे ते बराच वेळ आपली वाट पाहत इथे उभे होते. त्यासाठी त्यांचे खूप खूप आभार. त्यांना वाट बघावी लागली त्यासाठी सॉरी. हां, आणि त्यांची ही जी मदत आहे ती आपण स्वीकारली आहे, त्यामुळे इथून पुढे त्यांची जी मदत होणार आहे अशीच आपल्याला अपेक्षा आहे. त्यांनी अशी साथ द्यावी आपल्याला, यासाठी त्यांचे खूप खूप आभार मनापासून.
आत्ताच आपला शालेय साहित्य वाटपचा कार्यक्रम पाकिरे वस्तीवरती पार पडला. अंगणवाडीचे तेरा किट आत्ता आपण घेऊन आलेलो, त्यातले अकरा किट वाटले, दोन किट इथंच ठेवलेले आहेत. आणि सगळ्या मॅडम आणि सगळ्या स्टाफचं पूर्ण मनापासून आभार मानतो. त्यांनी मागच्या वर्ष मागच्या ज्या मोहिमेप्रमाणे आत्ताही खूप छान सहकार्य केलं आणि आज ते एवढ्या पावसात पण ते आज उपस्थित राहिले आणि मुलांना सगळ्या गोळा केलं, कारण आज शाळेला सुट्टी घेतलेली त्यांनी, पण आपल्यासाठी ते परत आले वाईमधनं. तर त्या मॅडमचे आणि सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि त्यांनी खूप सहकार्य केलं यावेळेस पण. तर आत्ता सगळं झालेला आहे कार्यक्रम नुकताच पार पडला. इथून पुढं पण आपण या शाळेमध्ये परत परत येणार आहे. वेगवेगळ्या साहित्य किट किंवा वस्तू घेऊन आपण मदत म्हणून इथं पुरवत राहणार आहे वर्षभर. तर नक्कीच आपण पुढच्या मोहिमेत लवकरच भेटू.